जेव्हा केव्हा मी सोलापूरला आलेलो आहे तेव्हा नेहमी नेहमी मी श्री सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे, नतमस्तक झालेलो आहे आणि माझ्या मनामध्ये इच्छा होती की अक्षता सोहळ्यासाठी मला संधी मिळावी, येता यावं आणि आज खरं तर मला येऊन खूप मनापासून आनंद झाला, एक प्रेरणा मिळाली. उत्साह हा जसा लोकांच्या मनामध्ये होता तसा माझ्या मनामध्ये सुद्धा उत्साह आलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर लाखो लोक इथं आलेली आहेत आणि शिस्त सर्वच लोक ती पाळतात आणि सुंदर असा अक्षता सोहळा हा आपल्या सर्वांना बघायला मिळाला आणि अनुभवायला मिळाला. एक तर सर्वसामान्य लोकांना सुख आणि समृद्धी लावं अशी मी महाराजा चरणी तिथं प्रार्थना केलेली आहे. आणि त्याच्याच बरोबर राजकारणात असल्यामुळे राजकारण जे ज्या लेवलला गेलेलं आहे, अतिशय खालच्या पातळीवर गेलेलं आहे, सामान्य लोकांचे प्रश्न हे सुटत नाहीत. परत एकदा ते त्याच लेवलला जावं जिथून सामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत आणि जे काही बेताल वक्तव्य काही लोक करत आहेत तसं न करता मुद्द्यावर लोक बोलली पाहिजे, मुद्द्यावर नेते बोलले पाहिजे आणि सामान्य लोकांसमोर असणाऱ्या अडचणी या सुटल्या पाहिजे अशी प्रार्थना मी सिद्धेश्वर महाराजांसमोर केलेली आहे. परंपरा जपणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. विचार तेच ठेवणं महत्त्वाचं आहे. विचार बदलून चालत नाही, परंपरा मोडून चालत नाही आणि तीच परंपरा इथं मी सुद्धा राखण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे. अशा लाखो लोकांनी ते राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विचार महत्त्वाचे असतात हे कुठेतरी आज इथं आपल्या सर्वांना बघायला मिळालं. मी आव्हान एवढंच करेल, आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे, हाताला काम पोटाला अन्न हे जास्त महत्त्वाचं आहे. काही लोक वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतील, समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. धर्म, अध्यात्म हे आपल्या सर्वांसाठी व्यक्तिगत गोष्ट आहे, त्याचा आदर हा आपल्या सर्वांना आहेच, पण त्याचं राजकारण करून जर कुणी काही प्रमाणात आपलं बहुमूल्य मत मागत असेल तर आपल्याला काय महत्त्वाचं आहे, आपल्या जीवनाला, आपल्या कुटुंबाला काय महत्त्वाचं आहे हे लोकांनी मनामध्ये ठेवून मतदान करावं आणि योग्य अशा व्यक्तीला आणि विचाराला निवडून द्यावं अशी मी विनंती सर्वसामान्य लोकांना करेन.
दादा, तुम्ही खरं तर इथं या सिद्धरामेश्वरांच्या विवाह सोहळ्याला उपस्थित आहात. तुमचे जे विरोधक आहेत ज्यांना तुम्ही पराभव केले ते माजी आमदार राम शिंदे हे लावणीच्या किंवा डान्सच्या कार्यक्रमात सामील होत आहेत.
गौतमी पाटलांच्या कार्यक्रमाला हजेरी लावतात.
कसं पाहताय, काय नक्की फरक आहे?
ती त्यांची विचारसरणी आहे, ही आमची विचारसरणी आहे. त्यांना आनंद त्याच्यामध्ये मिळतो, आम्हाला आनंद लोकांमध्ये आध्यात्मिक आणि पारंपरिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्यामध्ये होतो. आम्ही युवांच्या हितासाठी MIDC साठी लढतो, ते त्यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करतात, पण त्याच्यातून त्यांना काय आवडतं हे कुठेतरी कळतं. आम्हाला संघर्ष करायला आवडतो तो सुद्धा लोकांसाठी आणि तो आम्ही करत राहू.
कुठेतरी आपण ट्रेंड बदललाय का त्या मतदारसंघामध्ये? जे लावणी आणि या सगळ्या याच्याकडे होते ते आता रोजगाराच्या दृष्टीने आपण तिथे ट्रेंड बदललाय का युवकांचा?
शेवटी हाताला काम, पोटाला अन्न हे जास्त महत्वाचं आहे. माझ्या मतदारसंघाचा विषय तो नसून तो अख्ख्या महाराष्ट्राचा आहे आणि त्याच्यावरच खऱ्या अर्थाने काम करण्याची जरूरत आहे. विचार जपणं तसंच परंपरा जपणं, पण विजन आणि विकास हाही तितकाच महत्वाचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण पुढे चाललेलो आहोत.
ओके.